हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये मला तुम्हाला स्वानंदीची एक गोष्ट शेअर करायची होती. स्वानंदी फक्त 6.5 महिन्याची आहे आणि ती इतकी सुंदर क्लॅप क्लॅप करते, म्हणजे टाळ्या वाजवते. तिला म्हटलं विठ्ठल विठ्ठल कर पिल्लू, ती इतकी छान ती टाळ्या वाजवायला लागते की बस सोडूनच द्या. आणि तेच व्हिडिओ मी या क्लिपनंतर जोडलेले आहेत, तुम्ही बघू शकता. आणि इतकी क्यूट छोटे छोटे हात आणि अशी अशी टाळ्या वाजवते, खूप छान वाटते. आणि मला तो खूप आवडते तिच्या टाळ्या वाजवताना ते बघणं खूप क्यूट दिसते. तर तुम्ही बघा ती क्लिप आणि कशी वाटते मला कमेंट्स करून नक्की कळवा. विठ्ठल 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 विठ्ठल. अगं पिल्लू तिकडे पडशील. विठ्ठल विठ्ठल कर. विठ्ठल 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 विठ्ठल. काय आहे तुझं? कर ना पिल्लू विठ्ठल विठ्ठल कर ना प्लीज प्लीज. जला विठ्ठल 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 विठ्ठल. नाही करायचं माझ्या सोन्याला, नाही करायचं, नाही करायचं, नाही तर नाही. नेक्स्ट टाइम, हो नेक्स्ट टाइम करशील. हा एवढं केलं त्याच्यासाठी thank you, thank you पिल्लू, thank you. अगं बाई, thank you म्हटलं. किती छान हसते रे बाबला तू. Thank you. अगं बाई, thank you. अरे बापरे, thank you. हे काय सायकल सायकल पिल्लू पिल्लू, thank you, thank you. Vitthal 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 Vitthal. कर ना पिल्लू विठ्ठल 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 विठ्ठल. तू कर, हां दे. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल, तिथे नाही, इथे. विठ्ठल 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 विठ्ठल. छान करते माझं बाळ, छान छान. Thank you, thank you, thank you.
Bye bye bye. Vitthal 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 Vitthal. झालं झालं पिल्लू. अगं बाई, छान छान विठ्ठल विठ्ठल. हो अगं बाई, किती आवडते ते विठ्ठल विठ्ठल. अगं बाई देवा, अरे बापरे, एवढ्या जोरात जोरात, किती छान.